सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात गोरक्षकांवर हल्ला, संतप्त सकल हिंदू समाजाचा रस्ता रोको. येवला शहरात नांदगाव रोड भागामध्ये जनावरांचे मांस असल्याची गोपनीय माहिती गोरक्षकांना मिळताच सदर ठिकाणी गोरक्षकांनी पाहणी करण्याकरिता गेले असतानाच यावेळी काही येथील अज्ञातांनी या गोरक्षकांवर दगडफेक करत हल्ला केल्याची घटना घडली होत असून या हल्ल्यात काही गोरक्षक गंभीर जखमी झाले असून याच घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. तरी हल्लेखोरांवर कठोरातली कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. दरम्यान तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देखील देण्यात आलंय. सकल हिंदू गोरक्षकांकडून करण्यात आली आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज सकाळी गुरु गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करेल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.